नमस्कार, Trading Shala Swarup तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे की price action म्हणजे काय. Price action म्हणजे काय, तर प्राईसची मुवमेंट काय आहे चार्टवरती त्याचा स्टडी करणं. ओके, तर price action डिटेलमध्ये पाहण्याच्या आधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की मी स्वतः price action वापरतो किंवा मी प्राईस ॲक्शनच्या बेसिसवरती ट्रेडिंग करतो. ओके, मी आधी वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीज वापरून पाहिल्या, त्याच्यानंतर मी इंडिकेटर वापरून पाहिले, पण नंतर असं झालं की नाही की price action best आहे किंवा प्राईस ॲक्शननुसार ट्रेडिंग करणं हे कधी पण चांगलं आहे. कारण आपण इंडिकेटरनुसार किंवा मग एखाद्या स्ट्रॅटेजीनुसार आपण काय करतो तर फक्त त्या स्ट्रॅटेजीवरतीच डिपेंड राहतो, बाकीच्या गोष्टी कुठ कोणत्याच गोष्टी आपण चेक करत नाही. म्हणजे कुठं बायर स्ट्रॉंग आहे, कुठं सेलर स्ट्रॉंग आहे, कुठं मार्केट ट्रेंडिंग आहे किंवा मग कुठं सपोर्ट आहे, कुठं रेजिस्टन्स आहे, या गोष्टी आपण इग्नोर करतो. फक्त आपण इंडिकेटरवर इंडिकेटर किंवा मग स्ट्रॅटेजीवरती डिपेंड राहतो आणि बाकीच्या गोष्टी इग्नोर करतो. मग आपण मार्केटमध्ये लॉस करून बसतो. सो त्याच्यामुळे मग मी हळूहळू प्राईस ॲक्शनकडे वळलो आणि आता स्वतः मी प्राईस ॲक्शननुसारच ट्रेडिंग करतो. सो price action म्हणजे काय, तर प्राईसची जी मुवमेंट आहे आत्ता ती रीड करणं किंवा त्याचा स्टडी करणं. ओके, तर त्याच्यामध्ये कसं आहे की मार्केटची आपल्याला नॅचरल मुवमेंट कळते, प्लस बायर सेलरचं बि बिहेवियर कळतं. म्हणजे कुठं बायर स्ट्रॉंग आहे, कुठं सेलर स्ट्रॉंग आहेत किंवा मग कुठं मार्केट ट्रेंडिंगमध्ये आहे. सो बेसिकली price action म्हणजे काय आहे, तर सपोर्ट रेजिस्टन्स, कॅन्डलस्टिक्स किंवा मग चार्टचे वेगवेगळे पॅटर्न, ओके, बायर सेलरचा मूड किंवा मग मार्केटची सायकोलॉजी, या सगळ्या गोष्टी प्राईस ॲक्शनमध्ये येतात. सो आपण या सगळ्या गोष्टी पाहणार आहोत. ऑलरेडी आपण कॅन्डलस्टिक पाहिल्या आहेत किंवा मग सपोर्ट रेजिस्टन्स पाहिलं. ओके, सो आत्ता आपण फक्त समजून घेणार आहोत की price action काय आहे किंवा प्राईस ॲक्शनचे इम्पॉर्टंट काय आहे किंवा त्याच्यानुसार आपण कसं ट्रेडिंग केलं पाहिजे हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, तर price action ही एक मार्केटची लँग्वेज आहे. ओके, जेवढ्या लवकर तुम्ही ती समजून घ्याल तेवढ्या लवकर तुमच्यासाठी बेनिफिशियल राहील, फायद्याचं राहील. तर आता price action इम्पॉर्टंट का आहे, तर नॉर्मली जेव्हा आपण इंडिकेटर यूज करतो तेव्हा व्हॉल्यूम इंडिकेटर किंवा मग आर एस आय यूज करतो. सो बेसिकली आपल्याला दोन तीन इंडिकेटर एका वेळी यूज करायला लागतात. ओके, पण प्राईस ॲक्शनमध्ये तुम्हाला हे सगळं यूज करायची गरज नाही. तुमचा चार्ट एकदम क्लीन राहतो, सिम्पल राहतो. फक्त तुम्ही प्राईसच्या मुवमेंटनुसार तुम्ही तुमचे डिसिजन घेत असता किंवा मग कुठं सपोर्ट आहे, कुठं रेजिस्टन्स आहे, या सगळ्या गोष्टी आयडेंटिफाय करून तुम्ही तुमचे डिसिजन घेत असता. ओके, मेन म्हणजे काय आहे तर प्राईस price action हे सगळ्या मार्केटमध्ये चालतं. म्हणजे तुम्ही फॉरेक्समध्ये पण यूज करू शकता, इक्विटीमध्ये यूज करू शकता, एफ एन ओमध्ये यूज करू शकता किंवा मग क्रिप्टोमध्ये यूज करू शकता आणि वेगवेगळ्या टाईम फ्रेममध्ये देखील तुम्हाला हे price action यूज करता येतो.
इंडिकेटर नॉर्मली लॅग असतात. लॅग असतात म्हणजे काय असतात, तर इंडिकेटर पहिले कसं तर कॅल्क्युलेशनच्या बेसिसवरती इंडिकेटर तुम्हाला सांगतात कुठं बाय करायचं आहे आणि कुठं सेल करायचं आहे. सो त्याच्यामुळे ते थोडंसं तुम्हाला उशिरा इंडिकेशन देतात की कुठं बाय करायचं आहे आणि कुठं सेल करायचं आहे. पण प्राईस ही नेहमी रिअल टाईम असते. ओके, सो तुम्हाला करेक्ट पॉईंटला कळतं की येस इथं बाईंग आहे किंवा इथून मार्केट रिव्हर्सल होऊ शकतं. सो तुम्हाला ते जास्त इझी जातं as compare to indicator. Okay, खूप सारे प्रोफेशनल आहेत लोक किंवा मोठमोठ्या इन्स्टिट्यूट आहेत जे price action स्वतः फॉलो करतात. ओके, आता price action आपल्याला का समजून घेणं गरजेचं आहे, तर एक म्हणजे आपल्याला कळतं की कुठं बायर आणि सेलर स्ट्रॉंग आहेत. ओके, त्याच्यानंतर काय आहे, तर दुसरं म्हणजे प्राइस ॲक्शनचा तुम्हाला माहिती असणं का गरजेचं आहे, तर एक म्हणजे प्राईस कुठून रिव्हर्स होते हे पण तुम्हाला कळतं. ओके, सो त्याच्यासाठी पण तुम्हाला हेल्पफुल आहे. किंवा प्राईस कुठून कंटिन्युएशनमध्ये राहील किंवा कुठून प्राईस ट्रेंडिंगमध्ये राहील याची पण इन्फॉर्मेशन तुम्हाला कळते. प्लस मार्केटची सायकोलॉजी, म्हणजे आत्ता मार्केट पॅनिक कंडिशनमध्ये आहे का, ओके, किंवा फिअरमध्ये आहे का, किंवा फिअर ऑफ मिसिंगमध्ये आहे का, ही सायकोलॉजी कळते आणि त्याच्यानुसार तुम्ही तुमचा ट्रेड मॅनेज करू शकता. ओके, मार्केट आत्ता ट्रेंडिंगमध्ये आहे की साईडवेजमध्ये आहे हे तुम्हाला कळतं. सो सो आपण साईडवेज मार्केटचा किंवा मार्केटच्या वेगवेगळ्या टाईपचा, म्हणजे up trend market, down trend market, sideways market हा व्हिडिओ आपण ऑलरेडी कव्हर केला आहे. सो तो तुम्ही पाहिला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पाहून घ्या. ओके, आता जर price action तुम्हाला कोणती माहिती प्रोव्हाइड करत नाही, ओके, कारण काही काही लोकांची अशी चुकीची समज आहे की price action तुम्हाला फ्युचरबद्दल माहिती देते. नाही, price action तुम्हाला नेहमी पॉसिबिलिटी सांगते की येस इकडून मार्केट वर जाऊ शकतं किंवा इथून मार्केट रिव्हर्सल येऊ शकतं. सो तुम्हाला पॉसिबिलिटीज देतं आणि तुम्ही त्या पॉसिबिलिटीनुसार तुम्ही ट्रेड करणं गरजेचं आहे. ओके, पण तुम्हाला ते कधीच गॅरंटी देत नाही की येस इथून मार्केट कन्फर्म वर जाईल किंवा इथून मार्केट कन्फर्म डाऊन येईल. ओके, त्याच्यानंतर सिंगल कोणती एक कॅन्डल तुम्हाला कंप्लीट स्टोरी सांगत नाही की येस इथून मार्केट कंप्लीट रिव्हर्सल जाईल. सो फक्त या आधीच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलंय, फक्त तुम्ही कॅन्डलच्या बेसिसवरती ट्रेडिंग करू नका. सपोर्ट कुठे आहे, रेजिस्टन्स कुठे आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही, किंवा कुठं मार्केट ट्रेंडिंगमध्ये आहे, कुठं डाऊन ट्रेंडमध्ये आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. ओके, किंवा price action म्हणजे काय मॅजिक नाही आहे. ओके, खूप सारे ट्रेडर price action यूज करत नाहीत. मग ते यूज करत नाहीत तर मग ते कुठं फेल होतात, म्हणजे विदाऊट price action त्यांच्या काय चुका होतात. तर एक म्हणजे ते ब्लाइंडली इंडिकेटरला फॉलो करतात. जसं मी तुम्हाला म्हणालो की प्रॉब्लेम काय आहे की तुम्ही इंडिकेटर यूज करता, पण तुम्हाला बाकी मार्केटचं बिहेवियरच माहिती नसतं. तुम्ही फक्त एखाद्या इंडिकेटरवरती डिपेंड राहता. त्याने बाईंगचा सिग्नल दिला की तुम्ही बाय करता, त्याने सेलिंगचा सिग्नल दिला की तुम्ही सेल करता. सेम तुम्ही कोणती पण एखादी स्ट्रॅ कोणाची तरी स्ट्रॅटेजी फॉलो करत असाल तर तुम्ही त्या स्ट्रॅटेजीचे काही रूल असतात, त्या रूलनुसार तुम्ही तुमचं ट्रेडिंग करता. पण मेन गोष्ट काय आहे की तुम्ही बाकीच्या गोष्टी मार्केटमध्ये काय चालू आहे त्याच्याकडे लक्षच देत नाही. म्हणजे जर एखादी स्ट्रॅटेजी आहे किंवा एखादा इंडिकेटर आहे आणि त्याने बाईंगचा सिग्नल दिला आहे, पण तुम्ही त्या बाईंगच्या सिग्नलनुसार एंट्री घेता आणि तुम्हाला माहीतच नाही आहे की दहा पॉईंटनुसार नंतर किंवा वीस पॉईंट नंतर एक प्रॉपर स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे जो वन अवरच्या चार्टमध्ये दिसत आहे किंवा वन डेच्या चार्टमध्ये एक स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे. तो तुम्ही कधी चेक केलेलाच नसतो, कारण तुम्ही फक्त त्या स्ट्रॅटेजीवरती किंवा इंडिकेटरवरती डिपेंड राहता. सो तुम्ही एंट्री करता, मार्केट दहा पॉईंट वर येतं आणि तिथून रिव्हर्सल सुरुवात करायला स्टार्ट करतं. सो तुमचा त्या एंट्री केल्यानंतर कुठेतरी तुमचा एक खाली स्टॉपलॉस असतो, मार्केट तिथपर्यंत पोहोचतो आणि तुमचा स्टॉपलॉस हिट होतो आणि तुम्ही लॉस करता. मग तुम्हाला कळत नाही की अरे मी तर प्रॉपर इंडिकेटरनुसार किंवा स्ट्रॅटेजीनुसार तुम्ही एंट्री केली, मग माझं चुकलं कुठे हेच तुम्हाला कळत नाही, कारण तुम्ही मार्केटमधल्या बाकीच्या गोष्टी नोटीसच नाही करत आहे. सो त्याच्यामुळे तुम्हाला कुठं सपोर्ट आहे, कुठं रेजिस्टन्स आहे, कुठं बायर ॲक्टिवेट आहे, कुठं मार्केट ट्रेंडिंगमध्ये मध्ये आहे किंवा कुठून मार्केट रिव्हर्सल होण्याचे चान्सेस आहेत, कुठे चॅनल्स आहेत, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजे. किंवा कुठं वेगवेगळे पॅटर्न्स बनत आहेत. मार्केटमध्ये खूप सारे पॅटर्न बनतात आणि खूप सारे लोक या पॅटर्न्सला फॉलो करतात. इवन मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूट देखील या पॅटर्न्सला फॉलो करतात. म्हणजे डबल टॉप किंवा डबल बॉटम किंवा मग कफ अँड हँडल पॅटर्न किंवा मग हेड अँड शोल्डर पॅटर्न. तुम्ही हे काहीच फॉलो करत नाही आणि फक्त इंडिकेटरवरती किंवा मग एखाद्या स्ट्रॅटेजीवरती डिपेंड राहता आणि मग तुम्हाला तुमच्या चुका कळत नाही, कारण तुम्हाला असं वाटतं की तुम्ही जो प्रॉपर स्ट्रॅटेजीचा रूल आहे तो तुम्ही फॉलो करताय, पण तरी तुम्ही प्रॉफिटेबल का होत नाही? सो म्हणून तुम्हाला प्राइस ॲक्शनची माहिती असणं गरजेचं आहे. ओके, इंडिकेटरपेक्षा price action बेटर का आहे? एकतर म्हणजे तुम्हाला इंडिकेटर हे थोडेसे लॅग असतात. जसं तुम्हाला आधी म्हणालो की इंडिकेटर तुम्हाला लेट इंडिकेट करतात कुठं बाय करायचं आहे आणि सेल करतात सेल करायचं आहे. पण प्राईस तुम्हाला ऑलरेडी सांगते किंवा तुम्हाला एकदम रिअल टाईममध्ये सांगते की येस, इथं एंट्री आहे, इथं एक्झिट आहे. ओके, आणि प्राईस ही प्रॉपर प्युअर असते, पण इंडिकेटर हे कॅल्क्युलेशनच्या बेसिसवरती असतात. म्हणजे प्राईस ही प्रॉपर प्राईसच्या मुवमेंटनुसार असते. कुठं हायर हाय बनत आहेत, कुठं हायर लो बनत आहेत, कुठं लोअर लो बनत आहेत. सो हे सगळं तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे जर तुम्ही प्राईस ॲक्शननुसार ट्रेडिंग करत आहात तर. आणि एक म्हणजे इंडिकेटर कधीच सायकोलॉजी फॉलो नाही करत किंवा मार्केटची सायकोलॉजी काय आहे, मार्केटमध्ये न्यूज काय आहे, हे इंडिकेटरला माहिती नसतं. पण जर तुम्ही price action जर फॉलो करत असाल तर तुम्हाला मार्केटच्या मुवमेंटनुसार तुम्हाला कळतं की येस, आत्ता बायर स्ट्रॉंग आहे किंवा आत्ता पॅनिक सिच्युएशन आहे. सो हे प्राईस ॲक्शनमध्ये तुम्हाला कळत जातं. कॅन्डल कॅन्डल जशी कॅन्डल बस बनत जाते तस तसं तुम्हाला कळत जातं. ओके, प्राईस ॲक्शनमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी येतात तर सपोर्ट रेजिस्टन्स काय आहे किंवा मग कुठं चॅनल्स आहेत, कुठं पॅरलल चॅनल आहेत. ओके, सपोर्ट रेजिस्टन्सचा ऑलरेडी आपण व्हिडिओ कव्हर केला आहे, तो तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर ट्रेंड लाईन कुठे आहे, मार्केट कुठं ट्रेंडिंग आहे, कुठं मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये आहे, किंवा वेगवेगळे जे कॅन्डलस्टिकचे टाईप आहेत ते पण प्राईस ॲक्शनचाच पार्ट आहे. त्याच्यानुसार वेग त्याच्या त्याच्यानंतर वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. Okay, cup with handle pattern, double top, double bottom, head and shoulder pattern. Okay, so असे वेगवेगळे टाईप आहेत जे आपण हळूहळू कव्हर करणार आहोत. त्याच्यानंतर वेगवेगळ्या पॅटर्ननुसार कुठं एंट्री करायची आहे, कुठं त्याचं टार्गेट राहील, कुठं त्याचा स्टॉपलॉस राहील हे आपण पाहणार आहोत. प्लस ब्रेकआउट कसं होतं किंवा मग फॉल्स ब्रेकआउट किंवा फेक ब्रेकआउट कुठे असतात, ओके, किंवा मार्केट कुठून रिव्हर्सल होतं हे आपण पाहणार आहोत. सो हे सगळे टॉपिक आपण नंतर कव्हर करणार आहोत जे प्राईस ॲक्शनचा पार्ट आहे. Okay, so basically price action म्हणजे हे सगळे गोष्टी तुम्हाला या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. ओके, सो मी स्वतः प्राईस ॲक्शनला फॉलो करतो. तुम्ही एकदा प्राईस ॲक्शनच्या शिकून त्याच्यानुसार ट्रेडिंग करून पहा. ओके, जसं तुम्ही ट्रेडिंग करत जाल तसं तसं तुम्हाला गोष्टी कळत जातील, तसं तसं तुमचा कॉन्फिडन्स वाढत जाईल. ओके, सो आणि त्याच्यानंतर तुम्ही डिसाईड करू शकता, जर तुम्हाला price action तरी पण सुटेबल वाटत नसेल तर तुम्ही स्ट्रॅटेजीला वळू शकता किंवा मग जर तुम्हाला इंडिकेटरच यूज करायचं असेल तर तुम्ही इंडिकेटर यूज करू शकता. पण माझं असं म्हणणं आहे की स्टार्टिंगला तुम्ही price action समजून घ्या, त्याच्यानुसार ट्रेडिंग करून पहा. ओके, सो येस, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि अजून पण तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि thanks, तुम्ही छान माझ्या व्हिडिओंवरती कमेंट करत आहात किंवा तुम्ही तुमचे एक्सपिरियन्स शेअर करत आहात. सो मला ते कमेंट्स वाचून खूप छान वाटत आहे आणि माझ्या व्हिडिओला पण एक छान रिस्पॉन्स येत आहे, त्याच्याबद्दल पण धन्यवाद. ओके, सो येस, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.